नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अपर्णा मयेकर. प्रतिष्ठा निर्मित सूर सिंदूर हा कार्यक्रम 12 जुलैला रात्री 8 वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर ऑडिटोरियम, शिवाजी पार्क येथे सादर होणार आहे. त्रिदल सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम होतोय. यामध्ये काही देशभक्तीपर गीतं, काही स्फूर्ती गीतं अशी सादर होतील. जसं की भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. मला खात्री आहे हा कार्यक्रम तुमच्या सर्व कुटुंबाला आवडेल. तेव्हा जरूर जरूर या, आम्ही वाट बघतोय.